कल्याण तालुक्यातील वाहोलीपाडा परिसरात बिबट्याच्या दहशतीने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण. कल्याण ग्रामीणमधील गोवेली गावाच्या जवळ असलेल्या वाहोलीपाडा, ठाकूरपाडा आणि परिसरात बिबट्या येत असल्यामुळे सध्या भीतीचे वातावरण पसरले आहे. वाहोलीपाडा गावातील सामाजिक कार्यकर्ते विशाल रोहणे यांना सदर बिबट्या काल वाहोलीपाडा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये रात्रीच्या वेळेला दिसला असल्याची सामाजिक कार्यकर्ते भरत दळवी यांना माहिती होताच त्यांनी वाहोलीपाडा गावात जाऊन माहिती गोळा केली, गावकऱ्यांशी चर्चा केली, संबंधित वन विभागाच्या अनेक अधिकाऱ्यांना संपर्क साधला, येथील सरपंच आणि नागरिकांशी संवाद साधला. गेले अनेक दिवस या भागात बिबट्या येत आहे. येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल रोहने यांनी वन विभाग प्रशासनाला विनंती केली की लवकरात लवकर पिंजरा लावून या बिबट्याला पकडावे. तसेच यावेळी जयश्री रोहने, नारायण घरत, रुपेश चोरगे, दशरथ चोरगे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली. संबंधित वन विभागाला बिबट्याला लवकर जेरबंद करावे अशा आशयाचे पत्रही देण्यात आले आहे. मात्र अजूनही वन विभागाने याबाबत पाऊल उचलले नाही असे यावेळी सांगण्यात आले. कोणताही धोका निर्माण होऊ नये म्हणून सामाजिक कार्यकर्ते भरत दळवी यांनीही संबंधित प्रशासनाला लवकरात लवकर बिबट्याला पकडावे अशी विनंती केली आहे. गावातील काही ठिकाणी बिबट्या येऊन गेल्याची चिन्हे समोर आली आहेत. बिबट्याच्या पंजाचे ठसेही आढळले आहेत. वन विभागाच्या माध्यमातून गावामध्ये खबरदारीचा उपाय म्हणून जनजागृती करण्यात आली आहे. संध्याकाळच्या वेळेला कोणीही गावकऱ्यांनी बाहेर पडू नये अशी खबरदारी घेण्यात आली आहे. लहान मुले यांनी बाहेर पडू नये अशी खबरदारी घेण्यात आली आहे. तेव्हा वन विभाग या बिबट्याला केव्हा जेरबंद करते आणि येथील गावकरी सुटकेचा निश्वास सोडतात असा प्रश्न निर्माण झाला आहे.